नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी जिल्हा आणि जालना जिल्ह्यामध्ये मात्र 28 तारखेपर्यंत पाऊस, अवकाळी पाऊस राहणार आहे, भाग बदलत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला सांगतो की त्याच्यानंतर 28 तारखेपासून इतकी उन्हाची तीव्रता वाढत जाणार की राज्यात उन्हाचा पारा जवळपास 45 अंशापर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. शेतकऱ्यांनी आपल्या उन्हाची तीव्रता वाढल्याच्या नंतर उष्णतेपासून स्वतःची काळजी घ्यावी, म्हणून हे एक अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर हे झाला अंदाज. आता सर्व परभणी लोकसभा मतदारसंघातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की मी परभणी मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून पंजाब डख मी उभा आहे. आणि त्यानुसार सांगू इच्छितो की माझं जे चिन्ह आहे ते रोड रोलर आहे. आणि मी खास करून मी शेतकऱ्यामार्फतच उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, कारण की शेतकऱ्याची अशी तर सेवा.